सध्या सलमान खानच्या चाहत्यांचं लक्ष सिकंदर चित्रपटाकडे आहे. AR Murugadoss दिग्दर्शित सिकंदर चित्रपट ईदचं औचित्य साधून प्रदर्शित होणार आहे. बहुचर्चित बहुप्रतीक्षित या चित्रपटाचे सलमानचे चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. सिकंदर चित्रपटाच्या माध्यमातून पहिल्यांदाच Salman khan आणि rashmika mandana ची जोडी मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. नुकत्याच सिकंदर चित्रपटाचा दुसरा धमाकेदार टीझर प्रदर्शित झालाय, ज्यामध्ये सलमान आणि रश्मिकाची केमिस्ट्री पाहायला मिळाली आहे. जेव्हा सिकंदर चित्रपटाची घोषणा झाली तेव्हा सलमान खानच्या या आगामी चित्रपटाची चर्चा जोरदार सुरू आहे. सिकंदर प्रदर्शित होण्यासाठी बराच वेळ बाकी आहे, पण निर्माते सातत्याने या चित्रपटाची क्रेज प्रेक्षकांमध्ये राहण्यासाठी प्रयत्न करताना दिसतायत. 2 महिन्यापूर्वी सलमान खानच्या वाढदिवशी सिकंदर चित्रपटाचा पहिला टीझर प्रदर्शित करण्यात आला होता. आता पुन्हा एकदा नवा टीझर प्रदर्शित करण्यात आलाय, पण पहिल्यापेक्षा दुसऱ्या टीझरमध्ये जबरदस्त हा टीझर असल्याचं सांगितलं जात आहे. रश्मिका मंदानाची पहिली झलक या टीझरमध्ये असणार आहे. सिकंदरच्या या पहिल्या टीझरमध्ये फक्त सलमान खानचे ऍक्शन सीन्स पाहायला मिळणार आहे. 1 मिनिट 42 सेकंदाच्या या पहिल्या टीझरमध्ये सलमान खानचा एक डायलॉग खूप जास्त चर्चेत येतोय. सुना है बहुत सारे लोग मेरे पीछे पड़े हैं, बस मेरे मुड़ने की देर है, असा जबरदस्त डायलॉग Salman khan म्हणताना दिसलाय. आता दुसऱ्या सिकंदरच्या टीझरमध्ये त्याहून जबरदस्त डायलॉग ऍक्शन पाहायला मिळणार आहे. तसंच महत्वाचं म्हणजे नवीन टीझरमध्ये Salman khan आणि रश्मिका मंदानाची केमिस्ट्री दाखवण्यात आली आहे. दरम्यान सलमान खानच्या सिकंदर चित्रपटाची निर्मिती साजिद नाडियावालने केली आहे. Salman khan आणि साजिद नाडियावालची जोडी 10 वर्षानंतर एकत्र काम करताना दिसणार आहे. सिकंदर चित्रपटात सलमान, रश्मिका व्यतिरिक्त काजल अग्रवाल, सुनील शेट्टी, शर्मन जोशी, सत्यराज, प्रतीक बब्बर महत्वाच्या भूमिकेत असणार आहे. यंदा ईदचा औचित्य साधून सिकंदर प्रेक्षकांच्या भेटीस येत असला तरी अद्याप तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.